आगामी लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं दिल्लीतील तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून उपजिल्हा निवडणूक अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना 5 दिवसीय प्रशिक्षण दिले जात आहे. आज शुक्रवारी या प्रशिक्षणाचा शेवटचा दिवस होता. या प्रशिक्षणासाठी 109 पैकी 90 अधिकाऱ्यांनी हजेरी लावली होती. प्रशिक्षणानंतर लगेचच या अधिकाऱ्यांची परीक्षा घेतली जाणार आहे. यामध्ये 75% गुण घेणे आवश्यक आहे. दिल्लीतील IIDM या संस्थेकडून आगामी लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं उपजिल्हा निवडणूक अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिले जात आहे आणि त्यासाठी दिल्लीतील 4 तज्ज्ञ प्रशिक्षक शहरात आले आहेत. यामध्ये marathwada आणि नाशिक विभागातील निवडणुकीशी संबंधित 90 अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले आहे. MCED अर्थात जिल्हा उद्योजकता विकास केंद्रात या प्रशिक्षणाचा शुक्रवारी समारोप करण्यात आला. प्रशिक्षणाच्या अनुषंगानं निवडणूक आयोगाचे मुख्य सचिव हे देखील शहरात दाखल झाले आहेत. प्रशिक्षणासाठी 2 कक्ष निर्माण करण्यात आले आहे. यामध्ये महिला अधिकाऱ्यांना स्वतंत्रपणे प्रशिक्षण दिले जात आहे. Anwar Alamnoor Jafar, MCN News, Chhatrapati Sambhajinagar.